नमस्कार शेतकरी बंधूंनो, VIP farming या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आता बघा, लागवड झाल्यापासून म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये जवळपास नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर अशा बऱ्याचशा भागामध्ये पाऊस हा पुरेसा झाला नव्हता आणि लागवड आपली होऊन एक जवळपास 20 दिवसाचा टप्पा ओलांडला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याची लागवड कशी थोडी मागीपुढीसुद्धा झाली आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांना लागवड करून एक 10 ते 15 दिवस नुकते झाले आणि काही शेतकऱ्यांना महिनासुद्धा झालेला आहे. तर मित्र हो, पण प्रत्येकाला एक कॉमन प्रॉब्लेम सतवत आहे, तो म्हणजे आता येणारे सुरुवातीचे पान जे आहेत ते पिवळे पडत आहेत. मित्र, तुम्ही बघू शकता हा जो पान आहे, आता इथं बघा, हे जे दिसतंय पान, त्यामध्ये तुम्हाला एक या ठिकाणी कंप्लीट हरितद्रव्य जे आहे ते परिपूर्णपणे गायब झालेलं दिसतंय. म्हणजे इथं हरितद्रव्याचं प्रमाणच नाही आहे आणि एकदम पान असं पिवळसर पणून पांढरटपणा येत आहे त्याच्यावर आणि हिरव्या कलरचे जे भेगा आहेत म्हणजे त्याच्या नसा ज्या आहेत ते उमटून दिसत आहेत. तर प्रामुख्यानं ही जी डिफिशियन्सी आहे मित्र हो, हे चुनखडीच्या रानात जास्त दिसायला भेटते, बघायला भेटते. आता याच्यामध्ये काय मित्र हो, काळी जरी जमीन असली तरी चुनखडीचे काही प्रमाण हे आपल्या जमिनीत असल्यामुळं हे कारण उद्भवते. अजून याचे 2-3 कारण आहेत मित्र हो. यामागे बघा, पाण्याचा स्ट्रेस बसणं, ताण बसणं, म्हणजे सुरुवातीला पाणी भेटणं आणि त्यानंतर पाणी लांब म्हणजे लॉंग ड्युरेशनपर्यंत पाण्याचा म्हणजे त्या हळदीला थेंबही न भेटणं हे सुद्धा होऊ शकते. दुसरं म्हणलं तर अति पाण्यामुळं सुद्धा हे प्रॉब्लेम दिसून येतात, म्हणजे ह्याच्यातले जे नत्र वगैरे जे आहेत ते निसरून जातात, त्यामुळं सुद्धा हे प्रॉब्लेम होतात. दुसरं एक फेरसची डिफिशियन्सीसुद्धा जेव्हा भासते तेव्हासुद्धा आपल्याला हे प्रॉब्लेम दिसून येतात. अजून एक कारण म्हणजे अति जास्त खोलावर जर आपण बियाणं लावलं तरी हे प्रॉब्लेम दिसतात. कमजोर बियाणं जरी लावलं आपण तरी हे प्रॉब्लेम दिसतात. म्हणजे याचे असं मुख्य असं एकच कारण असं नाही मित्र, त्याला भरपूर कारणीभूत आहेत. तर मित्र हो, आता यावर उपाय काय आहे याकडे आपण वळूया. तर यावरचा उपाय सांगायला गेलं तर आपल्याला दोन प्रकारे उपाय करायचा आहे. एक उपाय म्हणजे ड्रिचिंग माध्यमातून, दुसरा उपाय फवारणी माध्यमातून. आपल्याला फवारणी थ्रू सूक्ष्म अन्नद्रव्य देणे फार गरजेचे येते. प्रामुख्याने फेरस, झिंक या आणि मॅग्नेशियम या गोष्टी जाणं फार गरजेचे आहे. तर मित्र हो, आपल्याला सेपरेटसुद्धा देऊ शकता. फेरस, झिंक, मॅग्नेशियम या गोष्टी आपण इड्डा फॉर्म्युलेशनमध्ये, EDTA फॉर्म्युलेशनमध्ये सुद्धा स्प्रेमार्फत देऊ शकता. पण याचं कॉस्टिंग जरा जास्त होते, त्यामुळं काय करायचं आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य एक चिलमिक्स कॉम्बी बाजारामध्ये उपलब्ध आहे, ते एकदम प्युअर फॉर्ममध्ये तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात. त्यामध्ये तुम्हाला चिलमिक्स कॉम्बी हे 25 ग्राम फवारणीमार्फत घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला एक बायोस्टिम्युलंट ते ग्रोवर 50 ml तुम्ही घेऊ शकता. सोबतच हे जे शेंड्याकडून करपत येत आहे, म्हणजे असं कुठेतरी डाग दिसत आहेत, याची शंका राहू नये बा, यासाठी आपल्याला एक साफ बुरशीनाशक जे की कार्बन डिझाईन प्लस मॅन्कोझेब हे घटक असलेलं साफ, सिक्सर अशा बऱ्याचशा बऱ्याचशा कंपन्याकडे हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. <clears throat> तुम्ही हे बुरशीनाशक घेऊ शकता. आणि जर समजा अशा प्रकारचे कुठं पान कातरत असेल, हे बघा आता तुम्ही असं पान जर कुठं कातरत असेल तर तुम्ही सोबतच त्याच्या एक क्लोरॅन निलिप्रोल नावाचं जे आपलं कोरेजनचं जे घटक येते त्या घटकाचं कोणतं सुद्धा एक साध्या कंपनीचं जरी का भेटणार, एक जवळपास आता तर कोरेजनचं जे घटक आहे ते आपल्याला 700-800 रुपयाला सुद्धा उपलब्ध होत आहे. तर ते घेऊन 10 ml प्रमाणात घेऊन तुम्ही फवारू शकता किंवा तुम्ही कोरेजन जरी फवारले तरी प्रॉब्लेम नाही, कारण ते दीर्घकाळापर्यंत आपल्याला पोंग्यामध्ये वगैरे आळी वगैरे काही दिसून येऊ देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काय मित्र हो, आपल्याला ड्रिचिंग मार्फत काय ह्याचा उपाययोजना करायची आहे, कारण याच्या जे मुळं आहेत ते अति ताणामध्ये स्ट्रेसमध्ये गेल्यामुळे ऑक्सिजन पुरेशा प्रमाणात उचलू शकत नाही आहेत आणि वातावरणामध्ये सुद्धा एक अतिशय जास्त टेम्परेचर झाल्यामुळे थोडंसं आपलं जे हळद जे आहे ही स्ट्रेसमध्ये आलेली आहे. तर मित्र यावर उपाय म्हणून आपल्याला ड्रिचिंगमधून सुद्धा एक थोड्याफार प्रमाणात पिवळं जर दिसत असेल तर तुम्ही 19-19 वापरू शकता. आणि अति जास्त पिवळं जर आणि पांढरट पडला असेल, म्हणजे अशा प्रकारे जर दिसत असेल तर तुम्हाला एक 6% फेरस हे तुम्हाला 500 ग्राम एकरीला, त्यानंतर ह्युमिक ॲसिड जे आपलं ह्युमर नावाने येते ते जवळपास 1 किलो हे आपल्याला ड्रिचिंग मार्फत हे प्रत्येक झाडाला असं ड्रिचिंगनं इथं झाडाच्या बुडाला असं प्रत्येक झाडाला टाकणं गरजेचं आहे. कारण यामुळे एक जे आपल्या ब्लॉक झालेल्या ज्या मुळं आहेत ते पुन्हा एकदा कार्यरत होतील आणि नत्र स्फुरद पाला जे जमिनीमध्ये आहे ते पुन्हा एकदा उचल घ्यायला सुरुवात होईल आणि लगेच तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये हे पान ते पुन्हा एकदा हिरवगार दिसायला चालू होईल आणि याची जोमदार वाढ सुद्धा होईल. तर मित्र या काही 4-5 गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओमधून सांगितलेल्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हे अशी जे डिफिशियन्सी ज्या ज्या शेतकऱ्याला उद्भवत आहे त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही हे व्हिडिओ पाठवून त्यांच्या शंका निवारण, त्यांच्या शंकेचं निवारण सुद्धा करू शकता आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. धन्यवाद.